नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Guru Classesच्या या युट्यूब चॅनलवर सुरुवातीला मी तुमचं स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत इयत्ता पाचवी स्कॉलरशिपच्या पुस्तकातील गणित, त्यात पाठ एकोणतीस वर्तुळ. त्याच्यातला पहिला प्रश्न, वर्तुळाच्या केंद्रातून जाणाऱ्या जीवेची लांबी अठरा सेमी आहे, तर पुढील पर्यायापैकी बरोबर विधान कोणते? आता ह्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, हे वर्तुळ, वर्तुळातून जाणारी जीवा ही अठरा सेमी दिलेली आहे आणि त्याच्यावर आपल्याला या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत, त्याच्यातून आपल्याला योग्य पर्याय शोधायचा आहे. मग पहिला काय सांगितलंय, त्रिज्येची लांबी नऊ सेमी असेल, इथून इथपर्यंत जर घेतलं तर त्रिज्या असते आणि इथून इथपर्यंत पण ही त्रिज्या आहे, तर त्रिज्येची लांबी नऊ सेमी दिलेली आहे, हे अठरा हा व्यास आहे आणि ही वर्तुळावरची सगळ्यात मोठी जीवाई आहे. जर ही अठरा आहे तर याचा निम्मे होतात नऊ, म्हणजे नऊ सेमी ही तिची त्रिज्या, म्हणजे विधान पहिलं जे दिलेलं आहे ते योग्य आहे. पुढचा प्रश्न पाहूया दुसरा, सोबतच्या आकृतीतील यम हा केंद्रबिंदू असलेल्या वर्तुळात जीवा नसलेली रेघ कोणती? आता जीवा नसलेली रेघ आपल्याला विचारलेली आहे. इथून ए पासून बी पर्यंत ही जीवा आहे, सी आणि डी ही वर्तुळावरील सगळ्यात मोठी जीवा, एन आणि डी ही पण जीवा आहे, यम आणि एन ही जी आहे ही त्रिज्या आहे. म्हणजेच उत्तर शोधताना पर्याय यम आणि एन, यम आणि एन, पर्याय क्रमांक चार त्याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न दिलेला आहे तिसरा, वर्तुळाची त्रिज्या दोन पॉईंट पाच सेमी व जीवा तीन सेमी असल्यास वर्तुळाची सर्वात मोठी जीवा किती सेमी लांबीची असेल? आता या ठिकाणी एक वर्तुळ घेऊया, हा वर्तुळ, वर्तुळाची त्रिज्या ही त्रिज्या दिली आहे दोन पॉईंट पाच सेमी आणि जीवा दिली आहे तीन सेमी, तीन सेमी. वर्तुळाची सर्वात मोठी जीवा किती सेमी लांबीची असेल? तर ऑलरेडी या ठिकाणी इथं दिलेली आहे जीवा, पण सगळ्यात मोठी विचारली आहे. मग हे जी दिलेली आहे त्रिज्या, त्रिज्या जर कंटिन्यू पुढे अशी घेतली तर ही वर्तुळाची सर्वात मोठी जीवा तयार होते. मग हे टू पॉईंट फाईव्ह असेल तर टू पॉईंट फाईव्ह मध्ये टू पॉईंट फाईव्ह म्हणजे दोन पॉईंट पाच मिळवले तर पाच सेमी ही सगळ्यात मोठी जीवा तयार होते. म्हणून पर्याय क्रमांक दोन याचं योग्य उत्तर.
पुढचा प्रश्न चौथा, सात पॉईंट सहा मीटर त्रिज्या असलेल्या वर्तुळा वर्तुळाकार मैदानाचा व्यास किती? दोन हजार बावीस ला आलेला प्रश्न. आता व्यास विचारलेला आहे. पुन्हा वर्तुळ, याची त्रिज्या दिलेली आहे सात पॉईंट सहा आणि आपल्याला व्यास विचारलाय. याचा दुप्पट सरळ जर घेऊन गेलो तर तो काय होतो व्यास, मग तो पण येणार सात पॉईंट सहा. सात पॉईंट सहा आणि सात पॉईंट सहा यांची जर बेरीज केली तर सहा आणि सहा बारा होतात, बाराचे दोन एक हातचाला घेतो, सात दुनी चौदा आणि एक पंधरा, दशम चिन्हाखाली दशम चिन्ह, पंधरा पॉईंट दोन, पर्याय क्रमांक दोन त्याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे पाचवा, आकृतीतील वर्तुळावरील प्रत्येक दोन बिंदू एकमेकांना जोडले तर जास्तीत जास्त किती रेषाखंड काढता येतील? उत्तर संकेत म्हणजे या ठिकाणी आपल्याला फॉर्म्युला दिलेला आहे. तर ह्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो एन, मग एन म्हणजे काय, या ठिकाणी किती बिंदू आहेत ते या ठिकाणी लिहायचे. एक, दोन, तीन, चार, पाच. आता एनच्या जागेवर लिहूया पाच, कंस पाच वजा एक कंस पूर्ण आणि भागिले दोन. आता ह्या ठिकाणी काय करूया, पाच हा कंसाच्या बाहेर निघाला तर पाचातून जर एक मायनस केला तर चार होतात आणि इथं काय असतो गुणाकार, हे तुम्हाला माहित आहे. म्हणून पाच गुणिले चार भागिले दोन. याच ठिकाणी मी भाग देतो, टू वन जा टू, टू टू जा फोर. मग ह्या ठिकाणी उरलं काय, पाच गुणिले दोन, पाच दुनी दहा म्हणजे फाईव्ह टू जा टेन होतात. याचं योग्य उत्तर मिळालं पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न आहे सहावा, अठ्ठ्याऐंशी मीटर परीघ असलेल्या वर्तुळाकृती बागेला स्वरा रोज पाच फेऱ्या मारते तर एका आठवड्यात ती किती किमी चालेल? आता सगळ्यात महत्वाचं या ठिकाणी एटी एट गुणिले फाईव्ह म्हणजेच पाच, कारण ती रोज किती फेऱ्या मारते पाच, म्हणून फाईव्ह एट जा फोर्टीचा झिरो, चार हातचाला कॅरी घेतली, फाईव्ह एट जा फोर्टी आणि पुन्हा त्याच्यात फोर मिळवले तर फोर्टी फोर. तर एका दिवसात ती चारशे चाळीस मीटर अंतर चालते. आता एका आठवड्यात किती दिवस असतात? सात. तर त्याच पद्धतीने याला आपण कशाने गुणूया? सातने. Seven zero zero, seven four जा ट्वेंटी एटचा एक, टू कॅरी, सेवन फोर जा ट्वेंटी एट आणि टू मिळवले तर थर्टी.
तीन हजार ऐंशी मीटर. आता याला आपण सर्वदूर जर बघितलं तर किलोमीटर मध्ये दिलेलं आहे, म्हणून या ठिकाणी वरती मीटर आहे. मीटरचं किलोमीटर करताना मी त्याला हजाराने भाग देईन, कारण एक किलो म्हणजे हजार मीटर होतात. या ठिकाणी एक दोन तीन झिरो आहे, म्हणून दशांश चिन्ह इथून तीन घरं पुढे घ्यावं लागतील. हा तीन जसाच तसा दशांश शून्य पॉईंट आठ, हा शून्य घेतला तरी चालेल, नाही घेतला तरी चालेल. हे पर्याय क्रमांक तीन मध्ये दिलेलं आहे. चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न सातवा, बी केंद्र असलेल्या वर्तुळाचा व्यास सहा सेमी हा केंद्र ए असलेल्या वर्तुळाची त्रिज्या असेल तर वेग ए बी किती असेल? दोन हजार वीस ला आलेला हा प्रश्न. बघा वर्तुळ बी दिसतंय, यस. वर्तुळ ए दिसतोय तुम्हाला, यस. मग या ठिकाणी काय सांगितलंय, वर्तुळाचा व्यास सहा सेमी आहे, कोणाचा? केंद्र बी, इथून इथपर्यंत किती आहे? सहा सेमी. दिसतंय का तुम्हाला किती आहे हा? सहा सेमी. आणि आपल्याला सांगितलंय ए असलेल्या वर्तुळाची त्रिज्या आहे, म्हणजे इथून इथपर्यंत ही काय आहे? याची त्रिज्या, कोणाची? या ए ची ही आहे त्रिज्या. मग इथून इथपर्यंत ही जर त्रिज्या असेल सहा सेंटीमीटर, तर आपल्याला ए आणि बी चं माप विचारलेलं आहे. मग हे याचा निम्मे किती होतात? तीन सेंटीमीटर. म्हणून पर्याय क्रमांक एक याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे आठवा, ओ केंद्र असलेल्या वर्तुळाची त्रिज्या सहा सेमी आहे. पी बिंदू हा वर्तुळा केंद्र ओ पासून चार पॉईंट पाच सेमी अंतरावर आहे, तर पी बिंदू कोठे आहे? वर्तुळ घेतल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. आता ओ केंद्र, हा केंद्र ओ बिंदू, याला ओ नाव देऊया. वर्तुळाची त्रिज्या सहा सेमी, ही त्रिज्या किती आहे? सहा सेमी. पी बिंदू हा वर्तुळ केंद्र ओ पासून, वर्तुळ केंद्र ओ पासून चार पॉईंट पाच सेमी अंतरावर आहे. मग तुम्ही इथं घ्या, इथं घ्या, कुठे घेतलं तरी चालेल, कारण त्यांनी आपल्याला काय सांगितलं नाही की ह्या बाजूला घ्या. आपण घेऊया इकडे, कारण हा जर सहाचा असेल, सहा पेक्षा लहान जर रेष घेतली तर इथं आला पी, तो आहे चार पॉईंट पाच सेंटीमीटर.
तर पी बिंदू कोठे आहे? वर्तुळावर, तो वर्तुळावर येतोय का? नाही. वर्तुळाच्या बाह्य भागावर, वर्तुळाच्या बाहेर आहे का? नाही. वर्तुळाच्या अंतर्भागात, बरोबर, तो वर्तुळाचा अंतर्भागात म्हणजे मध्ये आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे नववा. आठ पॉईंट आठ सेमी लांबीची एक तार वाकवून तिच्यापासून एक वर्तुळ तयार केले तर त्या वर्तुळाचा परीघ किती असेल? ही एक तार आठ पॉईंट आठ मापाची आणि याच्यापासूनच वर्तुळ तयार करायचं असेल, मग याच्यापासूनच जर वर्तुळ तयार केला तर हे तेवढ्याच मापाचा वर्तुळ तयार होणार आहे, म्हणजे त्याचं परीघ म्हणजे माप तेवढंच येणार आहे. म्हणून आठ पॉईंट आठ हा याचा परीघ, म्हणून पर्याय क्रमांक दोन याचं योग्य उत्तर. खूप खूपच सोपा प्रश्न होता. पुढचा प्रश्न आहे दहावा. गौरी, हमीदा, मेरी व ईश्वरी या मैत्रिणी वर्तुळाकार उभ्या आहेत. त्यांची प्रत्येकी बरोबर हस्तांदोलने केल्यास एकूण किती हस्तांदोलने होतील? दोन हजार एकोणावीस ला आलेला हा प्रश्न. या ठिकाणी गौरी घेऊया, नंतर हमीदा, नंतर मेरी आणि इकडे घेऊया ईश्वरी. यांनी आता हस्तांदोलन करायचं आहे, म्हणजे एकमेकांना असे हाताने सेकंड घ्यायचं आहे. तर गौरी एक, दोन, तीन, गौरी तिघांसोबत हस्तांदोलन घेईल, म्हणजे गौरीचे झाले किती? तीन. गौरीने घेतल्या किती? तीन. नंतर हमीदा, हमीदा गौरीसोबत ऑलरेडी हस्तांदोलन घेतलं गेलेलं आहे, म्हणून पुढे मेरी आणि ईश्वरी म्हणजे दोनासोबत. नंतर मेरी, मेरी यांचा दोघांसोबत हस्तांदोलन झालेलं आहे, म्हणून मेरी घेईल फक्त ईश्वरी सोबत, म्हणजे एक, आणि ईश्वरीचं ऑटोमॅटिकली त्यांच्यासोबत येतच आहे. मग यांची बेरीज करूया, तीन आणि दोन पाच आणि एक सहा. पर्याय क्रमांक सहा याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे अकरावा. पी केंद्र असलेल्या वर्तुळावर यम हा बिंदू आहे. बिंदू यम हा बिंदू पी पासून चार सेमी अंतरावर आहे, तर पुढील पैकी कोणत्या रेघेची लांबी ही त्या वर्तुळाच्या जीवेची लांबी असू शकेल? सुरुवातीला आपण वर्तुळ घेऊया. वर्तुळ घेतल्यानंतर काही गोष्टी आपल्याला क्लिअर होतील. पी केंद्र असलेल्या, हा पी केंद्र आहे, वर्तुळावर यम हा बिंदू आहे, वर्तुळावर यम बिंदू घेऊया. इथं इथं यम बिंदू घेतला, बिंदू एम हा बिंदू पी पासून म्हणजे बिंदू पी पासून एम हा किती आहे? चार सेमी सेमी आहे. तर पुढीलपैकी कोणत्या रेघेची लांबी रेघेची लांबी विचारलेली आहे, त्या वर्तुळाच्या जीवेची लांबी असू शकेल. जीवेची लांबी आता याच्या दुप्पट ही सरळ घेऊन गेलो तर जीवा तयार होते. मग हे चार सेमी आहे, हे पण चार सेमी, तर चार आणि चार आठ सेमी होतात. म्हणून पर्याय क्रमांक तीन याचं योग्य उत्तर. <clears throat> पुढचा प्रश्न आहे बारावा आणि ह्या स्वाध्यायाचा शेवटचा प्रश्न, म्हणून व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा प्रश्न आहे बारावा, एका वर्तुळाची त्रिज्या दोन सेमी आहे, त्या वर्तुळातील एका जीवेची लांबी तीन सेमी आहे, तर त्या वर्तुळाच्या सर्वात मोठ्या जीवेची लांबी किती सेमी आहे? दोन हजार तेवीस ला आलेला हा प्रश्न. पुन्हा वर्तुळ दोन सेमी, आता इथून इथपर्यंत ही दोन सेमी काय आहे? त्रिज्या, आणि त्याच वर्तुळात एक जीवेची लांबी तीन सेमी आहे, ही जीवा घेऊया तीन सेमीची, तर त्या वर्तुळाच्या सर्वात मोठ्या जीवेची लांबी किती असेल? जीवा इथपर्यंत संपली, ही वाढू शकते, इथून इथं कंटिन्यू केली दोन आणि दोन चार, म्हणजे पर्याय क्रमांक चार याचं योग्य उत्तर चार सेमी असू शकेल. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, भेटूया उद्याच्या दिवशी पुढच्या व्हिडिओमध्ये.